सावधान.
विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते. शुभं भवतु शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरान घेवोन यावा घरा गृह्यप्ते मधुपर्क भोजन करान अंतर्वटांते धरान दृष्टान दृष्ट वधूवरान करिता द्रोगे करावे उभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम. समयादी समय शुभचिंतन सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता शुभचिंतन सावधान. वराडी वाजंत्री सावध चिंतन सावधान.
चिरंजीव डॉक्टर तिलेश आणि डॉक्टर कोमल या दोन्ही उभयतास मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि हजारो या ठिकाणी आपले बांधव भगिनी गावित आणि पवार यांच्या प्रेमापोटी आपण सगळे इथे आलात, आपल्या सगळ्यांच्या वतीने.
सतीश तात्या मांडे, गोकुळ परदेशी, जगू अण्णा नागरे, संभाजी अहिरराव आणि संजय गुजराती सत्कार करतात.
आजच्या या चिरंजीव डॉक्टर तिलेश आणि चिरंजीव सौका कोमल गावित परिवार आणि पवार परिवार यांच्या विनंतीस मान देऊन चिरंजीव डॉक्टर तिलेश आणि चिरंजीव सौका कोमल या विवाह प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे देखील या ठिकाणी शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल मी आपल्या गावित आणि पवार परिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीशजी भाऊ महाजन, तद्वतच सोबतच या राज्याचे.